आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जत नगरपरिषद निवडणूक भाजप नीती यशस्वी, मात्र डावललेल्या उमेदवारांच्या समर्थकांना प्रश्न, मतदान कोणाला करायचं? पहिला उमेदवारीसाठी शब्द द्यायचा, ऐनवेळी दिलेल्या उमेदवाराला विचारात न घेता परस्पर दुसऱ्या उमेदवाराची घोषणा करायची आणि शेवटी प्रचारासाठी पहिल्याच उमेदवाराला गळ घालायची. यामुळे जातीयतेचं राजकारण दिसत असून हीच का भाजप नीती, अशी जोरदार चर्चा जत नगरपरिषद निवडणूक दरम्यान एका प्रभागात सुरू असून याचा फटका कुणाला बसणार?
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.